रायगड व पुणे जिल्ह्यातील नेरळ, वांद्रे, पाईट, शिरोली, पाबळ, मलठण, शिरुर या रस्त्याचं चौपदरीकरण एकूण लांबी एकशे पस्तीस पूर्णांक सातशे एकाहत्तर किलोमीटर करण्यामध्ये तातडीनं मान्यता देण्याबाबत राज्य सरकारकडे सन दोन हजार तेवीसमध्येच प्रस्ताव सादर केला होता. तो अंदाजे बारा हजार कोटी रुपयांचा बांधा वापरा आणि हस्तांतरित या धोरणावर होता. तो तातडीनं मार्गी लावण्यासाठी राज्य सरकारनं लक्ष घालण्याची मागणी होत आहे. चाकण भागामध्ये आता अवजड वाहतूक कंटेनरचा थरार पाहून आणि रोजची वाहतूक कोंडी याचा विचार सरकारनं करावा अशी मागणी स्थानिक नागरिक, कामगार आणि कारखानदार करतायत. हा मार्ग झाल्यास भीमाशंकर येथे मुंबईवरून अतिशय कमी वेळात म्हणजेच दीड तासात प्रवास होणार आहे. तसंच पुढे शिरूर अहिल्यानगर पुणे महामार्ग जोडणी होऊन मराठवाड्यातील जनतेला मुंबईकडे जाण्यास कमी वेळ लागणार आहे. त्याचप्रमाणे पुणे मुंबई महामार्ग वाहतूक कोंडी आणि चाकण एमआयडीसी अवजड वाहतूक देखील विभाजन होण्यासाठी या प्रस्तावित रस्त्याची मोठी मदत होणार आहे.